नमस्कार, Aaj Marathiमध्ये आपलं स्वागत. मी अविशांत कुमकर. नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका पार पडल्यात. या निवडणुकीमध्ये महायुतीला मोठे यश आलंय. बीड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष म्हणून शंकर देशमुख यांची नुकतीच निवड झाली आणि या निवडीनंतरच हे मोठे यश आलंय. बीड जिल्ह्यात जवळपास पाच जागा या महायुतीला मिळाल्या आहेत आणि भारतीय जनता पार्टीला दोन जागा जिल्ह्यामध्ये विजय झाले आहेत. आपल्यासोबत जिल्हाध्यक्ष शंकर देशमुख आहेत. विचारतोय अविशांत या खास कार्यक्रमामध्ये Aaj Marathiच्या आपलं स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
भारतीय जनता पार्टीला मोठं यश मिळाले बीड जिल्ह्यामध्ये. तुम्ही अध्यक्ष झाल्यानंतर हे पहिलंच यश आहे, काय सांगाल?
लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांनी माझ्यावर सव्वीस तारखेला सव्वीस डिसेंबर नोव्हेंबरला ही जबाबदारी दिली. याआधी पूर्वीचे जिल्हाध्यक्ष यांनी पक्षाचा दुसऱ्या पक्षात प्रवेश केल्यामुळे ही जबाबदारी माझ्यावर आली. विषय असा आहे की बीड जिल्ह्यामध्ये महायुतीने सहा जागा लढविल्या होत्या. यापैकी पाच जागांमध्ये यश मिळालेलं आहे आणि ही जबाबदारी मिळाल्यानंतर म्हणजे माझं तर मी संघटनात्मकदृष्ट्या काम केलं, परंतु लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांनी बीड जिल्ह्यामध्ये झंझावात उभा केला, सर्व मतदारसंघामध्ये काम उभा केलं, सभा घेतल्या आणि मला त्यांनी आदेश दिला की ज्या ठिकाणी आपलं संघटन आहे त्या संघटनेचे माणसं ज्या ठिकाणी मित्रपक्ष आपल्याला लढतोय ते पूर्ण संघटन त्यांच्या मागे उभा करायचं. त्याप्रमाणे मी माजलगावमध्ये दौरा केला. त्या ठिकाणी आपले मित्रपक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे प्रकाशदादा सोळंके निवडणूक लढवत होते. त्यांच्या पाठीमागं आमची पूर्ण संघटना उभी राहिली. भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख ते उभे राहिले आणि त्यांचं काम निष्ठेने केलं. त्याचप्रमाणे गेवराईमध्ये सुद्धा विजयसिंग पंडित हे राष्ट्रवादी अजितदादा गटाच्या कडनं लढ लढत होते. तिथेही आमचं संघटन होतं. ताईसाहेबांच्या नेतृत्वाखाली तिथेही आम्ही सर्व संघटना त्यांच्या मागे उभं केली. बीडमध्येही मित्रपक्षाचे योगेशजी क्षीरसागर हे निवडणूक लढवत आहेत, त्यांच्या तिथेही आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी काम केलं. बीड आणि केज आणि आष्टीमध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हावर लढत होतो. इथे तर आमचे ओरिजिनल सगळेजण कार्यकर्ते कामात होते. सगळ्या जणांनी निष्ठेने या ठिकाणी काम केलं. दोन्ही ठिकाणी परळीमध्ये धनंजय मुंडेसाहेब लढत होते, तिथं स्वतः पंकजाताई तिथली त्यांनी हातात कमान घेतली होती लढायची. अशा प्रकारे पंकजाताईंच्या नेतृत्वाखाली बीड जिल्ह्यामध्ये आम्ही पाच जागांचा विजय मिळवलेला आहे.
पण हे सगळ्यात मोठं पद तुम्हाला मिळालं. यापूर्वी तुम्ही कुठं कुठं काम केलं आणि भारतीय जनता पार्टीने जिल्ह्याचं अध्यक्षपद हे आष्टी तालुक्यामध्ये पहिल्यांदा दिलेलं आहे, काय आहे सांगाल?
मी माझ्या घरी तसा जनसंघापासूनचा वारसा होता. आमचे वडील जनसंघाचं काम करत होते, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचंही काम करत होते आणि मी स्वतः भारतीय जनता युवा मोर्चामध्ये काम करत होतो. भारतीय जनता पार्टी आष्टी तालुक्याच्या कार्यकारिणीवर सरचिटणीस म्हणून काम केलेलं आहे. विद्यार्थी परिषदेपासून काम करत आहे. त्याचप्रमाणे जिल्ह्यावर आदरणीय पंकजाताईंनी मला जिल्हा सरचिटणीस म्हणून काम करण्याची गेल्या दोन हजार वीस पासूनची संधी दिली होती. त्यामुळे या सगळ्या विविध पदावर मी माझं स्वतः काम केलेलं आहे आणि मन की बात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जिल्ह्याचं संयोजक म्हणून मी काम केलेलं आहे आणि त्या सगळ्या कामाचा आढावा म्हणून पंकजाताईंनी माझ्यावर पुन्हा एकदा जबाबदारी दिली. देवेंद्रजी फडणवीस आणि बावनकुळे साहेब यांनी मला या ठिकाणी काम करण्याची संधी दिली.
एकूणच हे जिल्ह्यात जवळपास पाच जागा महायुतीला मिळालेल्या आहेत. तर पाच जागा जिंकत असताना कशा पद्धतीने वातावरण होतं? तुम्ही अध्यक्ष झाल्यानंतर पहिली जबाबदारी असल्यामुळे कशा पद्धतीने हँडल केलं, काय सांगा?
गेल्या अनेक दिवसाची महायुती सरकारची, एकनाथजी शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आणि पंकजाताईंनी या राज्यामध्ये लाडकी बहीण योजना ही राबवली पाहिजे हे सांगितलं होतं आणि त्यामुळे या राज्य सरकारने लाडकी बहीण योजना या राज्यात राबवली आणि ती राबवल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील महिला वर्गांनी आणि बीड जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या माता भगिनींनी या युती सरकारला कामाचं फल म्हणून या ठिकाणी मतदान दिलेलं आहे, म्हणून विजय झाला आहे.
पण एव एवढं मोठं यश मिळत असताना विरोधकाकडून ई व्ही एम मध्ये घोटाळा झाला असल्याचा आरोप केला जातोय. कितपत ही योग्य वाटतं? कारण की काही गावांमध्ये संशयास्पद मतदानाची आकडेवारी पुढे मागे झाली, त्यामुळे विरोधकाकडून मोठा आरोप केला जातोय. काय सांगाल?
नाही, आता विरोधकांचं कामच असतं विरोध करायचं. गेल्या लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा काही प्रमाणात पराभव पण झालेला आहे. अनेक ठिकाणी चांगल्या चांगल्या सीट आमच्या हरलेल्या आहेत. याच ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये आपल्याला पराभव पत्करावा लागला होता आणि आत्ताच ह्याच निवडणूक आलेल्या आहे. कर्ना कर्नाटकमध्ये पण सरकार त्या ठिकाणी आलेलं आहे. मग ज्यावेळेस विरोधी पक्षांना या मतांचा कौल मिळतो त्यावेळेस E V E V M machine चांगली आहे आणि ज्यावेळेस भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षांना लोक बहुमत देतात त्यावेळेस ते ई व्ही एम मशीनमध्ये दोष आहे असं काढलं जातं, हे चूक आहे.
एकूणच बीड जिल्ह्याच्या आष्टी मतदारसंघामध्ये सत्याहत्तर हजार मतांनी माजी मंत्री सुरेश धस यांचा आमदार म्हणून विजय झालेला आहे आणि कुठंतरी हे भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार भीमराव धोंडे हे बंडखोर म्हणून अपक्ष म्हणून उभा राहिले होते आणि महायुतीत असताना आमदार बाळासाहेब आजबे यांनाही अचानक पक्षाने उमेदवारी दिली आणि एकूणच अशा पद्धतीने जवळपास सतरा उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात होते. हे होत असताना म्हणजे कसं निवडणूक पार पडली, काय बघितलं, कशा पद्धतीने आपण या निवडणुकीकडे पाहता, काय सांगा?
या एकूणच मी आता मगाशी सांगितलं की महाराष्ट्रभर लाडकी बहीण योजना केंद्र सरकार, राज्य सरकार या युती सरकारने, नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखालच्या सरकारने आणि राज्यात देवेंद्रजी असतील, एकनाथजी शिंदे असतील यांच्या सरकारने जी कामं केली, या आष्टी मतदारसंघामध्ये तीन राष्ट्रीय महामार्ग गेले, अनेक प्रकारचे लाडकी बहीण योजना, या सगळ्यांचा विचार करता या मतदारसंघात सुद्धा तो तशाच प्रकारे आपल्याला विजय मिळालेला आहे आणि सुरेश धस अण्णा यांच्याही कामाच्या पद्धतीमुळे त्यांनाही लोकांनी स्वीकारलेलं आहे.
नाही, पण पक्षाने कुठे त्यांनी असा प्रयत्न केला नाही का बुवा धोंडे साहेब किंवा या धस आणि धोंडेंमध्ये एकच उमेदवार असावा, कारण की धोंडेंच्या जवळीक म्हणून तुम्ही राहिलेला होतात, यांना एक संघ करायला काय अडचण आली का नाही, काय झालं?
नाही, कसं असतं की राजकारणामध्ये प्रत्येकाच्या महत्त्वाकांक्षा वेगवेगळ्या असतात आणि धससाहेब आणि धोंडेसाहेब, धोंडेसाहेबांचंही राजकारण गेल्या पन्नास वर्षातलं पाहता त्यांनाही ही स शेवटची संधी आहे आणि आपण लढावे अशी त्यांनाही वाटत होतं. आणि धससाहेबसुद्धा महत्त्वाकांक्षा आहेत, त्यांनाही वाटत होतं की निवडणूक लढली पाहिजे. पक्षाने या त्यांच्या लेवलवर सगळे प्रयत्न केले, परंतु धोंडेसाहेब ऐकणार नव्हते म्हणून शेवटी त्यांना ते अपक्ष लढावं लागलं. पक्षानेही त्याबद्दल त्यांच्यावर कारवाई केलेली आहे की पक्षविरोधी आपण गेलेला आहात म्हणून तुम्हाला पक्षातनं त्यांना काढून टाकलेलं आहे.
एकूणच आता माजी मंत्री सुरेश धस आणि माजी मंत्री पंकजा मुंडे यांच्यामध्ये जो आरोप प्रत्यारोप झाले, सुरेश धसांनी विजय मिरवणुकी झाल्यानंतर विजयी सभा झाली, या सभेमध्ये अप्रत्यक्षपणे पंकजा मुंडे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी मला मदत केली नाही, माझ्या विरोधात काम केलं असे आरोप केले, पण पंकजा मुंडेंची अजून काय प्रतिक्रिया आली नाही. तर काय सांगाल, या संपूर्ण वाद सुरू आहे सध्या?
नाही, हा सगळा गैरसमजातून प्रकार आहे. शेवटी कोण कार्यकर्ता कोणाचा आहे आणि कोणाबरोबर तो काम करतोय हा ज्याच्या त्याचा प्रश्न असतो.
हो
आदरणीय पंकजाताईंनी या मतदारसंघात दोन मोठ्या सभा घेतल्या, कड्याची सभा घेतली, त्याचप्रमाणे शिरूरमध्येही मोठी सभा घेतली. आमच्यासारखे निष्ठावंत कार्यकर्ते या ठिकाणी काम करत राहिले होते, पण माहीत नाही धससाहेब मोठे नेते आहेत त्यामुळे त्यांचा काय गैरसमज झाला आहे, पण बहुतेक दोघांचा गैरसमज दूर होईल आणि पुन्हा एकदा बीड जिल्ह्यामध्ये व्यवस्थितपणे भारतीय जनता पार्टी बालेकिल्ला होईल हे मला खात्री आहे.
नेते पण एकूणच आता सोशल माध्यमात पण ह्या आरोप प्रत्यारोप केले जातात. एखादा व्हिडिओ जर टाकला तर त्याला घाण घाण कमेंट केल्या जातात, पण हे कुठंतरी थांबलं पाहिजे. दोन समाजामध्ये जी दरी निर्माण झाली, ती दरी निर्माण होण्याचं कारण पंकजा मुंडे यांचा पराभव, म्हणजे त्यांचा असा समज झाला की मराठा समाजाने पंकजा मुंडेंना मतदान केलं नाही त्यामुळे पराभव झाला. आष्टी सुरेश धसांनी गावोगावी जाऊन प्रचार केला, परंतु पंकजा मुंडे आणि त्यांच्या समर्थकांना वाटतं की धसांनी म्हणाय पाहिजे तसं काम केलं नाही. वास्तविक पाहता सुरेश धस तर गावगावमध्ये फिरत असताना दिसून येत होते त्यांचे कार्यकर्ते, आणि गावाच्या जर मताची आकडेवारी पाहिली तर त्यांच्या गावात पण पंकजा मुंडेला लीड आहे, आष्टा गटातल्या बऱ्याचशा गावात लीड आहे. पण आता कुठेतरी पराभव मान्य केला पाहिजे दोन्ही समाज बांधवांनी आणि एकोपाने काम केलं पाहिजे. काय सांगाल?
निश्चितपणे जी घ घटना घडायला नको होती ती घडली आहे. कारण सगळ्यांना असं वाटत होतं की पंकजाताईंचा विजय हा बीड जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने अत्यावश्यक आहे, परंतु त्याला एका अनिश्चिततेकडे नेलं गेलं आणि एका चुकीच्या गोष्टीने तो पराभव झाला गेला. आपण ते विसरून गेलं पाहिजे. आता पुन्हा एकदा नवीन या बीड जिल्ह्याच्या विकासासाठी सर्वांनी एकत्र येऊन, कारण कुठल्याही एका समाजावर किंवा एका जातीवर राजकारण होत नाही, म्हणून मी सर्वांना आपल्या माध्यमातून एक विनंती करेल की कोणीही जातीय तेढ निर्माण होईल अशा प्रकारच्या पोस्ट कमेंट करू नयेत.
हम्म
कारण ह्या जातीय पोस्ट काही फेक अकाउंट पण आहेत की त्या फेक अकाउंटवरून सुद्धा अशा प्रकारचे जातीय तेढ निर्माण करणाऱ्या पोस्ट केल्या जातात की जेणेकरून दोन नेत्यांमध्ये, दोन समाजांमध्ये हे सारखे वाद पेटले पेटत राहिले पाहिजेत.
हम्म हम्म हम्म
आणि म्हणून मी या निमित्ताने आपल्या माध्यमातून मी सर्व कार्यकर्त्यांना जे काही फो फेक अकाउंट करतात त्यांनाही विनंती करेल की राजकारण काही दिवसाचं होतं, परंतु समाज आणि नेते हे कायमस्वरूपी असतात, त्यांच्यात तेढ निर्माण होईल अशा प्रकारची कुठलीही गोष्ट आपण करू नये आणि समाजातला एकोपा एकत्र राहावा एवढेच मी म्हणेल.
कारण की महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी निवडणुका झाल्या, पण सर्वाधिक बीड जिल्ह्यातच चर्चेचा विषय दोन समाजामध्ये, त्याच्यामुळे जास्त आरोप प्रत्यारोप सोशल माध्यमातून व्हिडिओ किंवा एखाद्या मोठ्या राजकीय नेत्यांना फोन लावून रेकॉर्डिंग करणे, त्याचं सोशल माध्यमात व्हिडिओ व्हायरल करणे, यामुळे तेढ निर्माण होत आहेत. कुठेतरी दोन्ही नेत्यांनी आपल्या समाज बांधवांना आव्हान करण्याची गरज आहे का, काय वाटतं?
निश्चितपणे सगळ्यांनी आपापल्या समर्थकांना हे सांगितलं पाहिजे की अशा प्रकारची कुठलीही प्र कृती आपल्याकडून होऊ देऊ नका. राजकारण दोन दिवसाचं असतं, परंतु आपल्याला या समाजात कायमस्वरूपी राहायचं आहे. एकमेकाचा बंधुभाव कायमस्वरूपी टिकला पाहिजे आणि ज्यावेळेस बंधुभाव एकत्र टिकतो त्याच वेळेस आपण पुढे जाऊ शकतो. म्हणून या निमित्ताने आपण म्हणता ते अगदी बरोबर आहे. सगळ्यांनी आपापल्या लोकांना सांगितलं पाहिजे की अशा प्रकारचे कोणीही पोस्ट वगैरे करू नये.
बीड जिल्ह्यात आता किती मंत्रिपद भेटतील किंवा कोणाला भेटतील? धस आणि मुंडे दोन नाव चर्चेत आहेत.
आता हा
मग पंकजा मुंडे आहे असू द्या किंवा धनंजय मुंडे आणि सुरेश धसांचं नाव पण चर्चेत आहे, कोणाला भेटेल काय वाटतं?
आता हा पक्ष लेवलवरचा तो प्रश्न असतो, वरती जिल्ह्याचे हा विषय नाही आहे, हा <clears throat> वरच्या केंद्रीय कार्यकारिणीचा असतो आणि राज्यावरच्या नेत्यांचा निर्णय असतो. ते सगळेजण बसून विचारविनिमय, कारण हे तीन पक्षांचं सरकार आहे, त्यामुळे ते सर्वजण आपसात बसून निर्णय घेतील. पण निश्चित बीड जिल्ह्याला चांगला न्याय मिळेल एवढी मात्र खात्री या निमित्ताने मी देतो.
देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा मुख्यमंत्री होत आहेत, काय सांगाल या संदर्भात?
आता उद्या परवा विधिमंडळाची बैठक आहे, निश्चितच नेवा नेता निवड होईल आणि जशी अपेक्षित आहे तशी गोष्ट व्हावी अशी सगळ्यांनाच वाटतं आहे. या ठिकाणी पंकजाताईंना पण मंत्रिपद मिळावं अशीही आमची बीड जिल्ह्याची इच्छा आहे आणि ते मिळेल अशीही अपेक्षा आहे. देवेंद्रजी मुख्यमंत्री व्हावं हीही सर्व महाराष्ट्राची आणि भारतीय जनता पार्टीच्या आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे. पण जो केंद्रातला निर्णय होईल त्याच्याकडे वाट बघू आपण.
जिल्ह्यात येत्या पाच वर्षामध्ये सरकारकडून काय अपेक्षा असणार आहे? तुम्ही तर जिल्हाध्यक्ष म्हणून काम करतात, संपूर्ण जिल्हाभरामध्ये कुठले काम होणं अपेक्षित आहे, निधी कशा पद्धतीने आला पाहिजे, काय सांगाल?
जिल्ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आता विकासात्मक दृष्ट्या तर खूप आवश्यक आहे.
हं.
या जिल्ह्याचं मागासपण दूर होण्यासाठी, ऊसतोडणी कामगारांसाठी या ठिकाणी रोजगार मिळणं गरजेचं आहे. त्यानिमित्ताने पंकजाताई प्रयत्न करत आहेत. लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब यांचं एक स्वप्न असं होतं की जोपर्यंत बीड जिल्ह्यामध्ये कारखानदारी उभी राहणार नाही, म्हणजे कारखानदारी म्हणजे इंडस्ट्री की जेणेकरून वेगवेगळ्या जिल्हे ती उभा राहणार नाही, तोपर्यंत आमच्या इकडचं मागासलेपण दूर होणार नाही. आणि मला असं वाटतं की येणाऱ्या सरकारमध्ये मुंडे साहेबांचं स्वप्न या ठिकाणी साकार होऊ शकतं आणि इंडस्ट्री यासाठी येऊ शकते. कारण गेल्या सरकारने वॉटर ग्रीड म्हणून एक योजना केली होती की बीड जिल्ह्याला पाणी मिळण्यासाठी जी योजना आहे ती जर योजना आली तर निश्चितपणे बीड जिल्हा सुजलाम सुफलाम होईल आणि त्या दृष्टीने ताईंच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रयत्न करणार आहोत.
येत्या काळामध्ये अ, हे होते संपूर्ण आतापर्यंत तुम्ही संपूर्ण जिल्हाविषयी सांगितलं, परंतु पालकमंत्र्याच्या बाबतीत जी चर्चा सुरू आहे, कोण होईल पालकमंत्री बीड जिल्ह्याचा? की पंकजा मुंडे, सुरेश धस की धनंजय मुंडे?
तो त्या निर्णय वरती पक्षश्रेष्ठींकडेच असेल, त्याबद्दल मला फार काही बोलता येणार नाही.
नुकत्याच झालेल्या निवडणुकीमध्ये अनेकांनी बंडखोरी केली, अशांवर भारतीय जनता पार्टीने सहा वर्षासाठी निलंबनाची कारवाई केली. अशांना पूर्ण बीड जिल्ह्यातल्या पुन्हा पक्षात घेणार का? वरिष्ठ पातळीवरचा हा निर्णय काय सांगाल?
काय असतं, राजकारणामध्ये कायमस्वरूपी कुणा कोणाचा शत्रू किंवा मित्र नसतो, परंतु आत्ता जी पक्षविरोधी ज्या ज्या लोकांनी कारवाई केलेली आहे त्यांच्यावर तर निलंबनाची कारवाई झालेली आहे आणि त्यांना घ्यायचं न घ्यायचं, पुन्हा पक्षात स्थान द्यायचं न द्यायचं हा सर्वस्वी आमच्या वरिष्ठ पातळीवरचा निर्णय आहे. बावनकुळे साहेब, देवेंद्रजी फडणवीस, पंकजाताई हा सगळा त्यांच्या स्तरावर तो निर्णय घेतला जाऊ शकतो, त्याबद्दल मी काय बोलू शकत नाही.
या मुलाखतीच्या शेवटी काय सांगाल?
काय असतं, राजकारणामध्ये नुसतं राजकारणच नाही आहे, परंतु भारतीय जनता पार्टीचं एक आमचा लोगो आहे आणि अटलजींची एक कविता आहे, पथ का अंतिम लक्ष्य नहीं है सिंहासन पर चढ़ते जाना, सब समाज को साथ लिए आगे है बढ़ते जाना, आगे है बढ़ते जाना.
हे होते बीड जिल्हा भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष शंकर देशमुख. यांनी आतापर्यंतचा इतिहास आणि सध्याची जी निवडणुकीची घडामोडी याबाबत सविस्तर माहिती दिली. जो सध्या दोन नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोप चालू आहेत कार्यकर्त्यांमध्ये, यांना एकोपा करण्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेल असं आश्वासन त्यांनी बोलताना दिलंय. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.